बघा, दोन हजार दोनशे रुपयाच्या छापील किमतीवर पन्नास टक्के सूट देऊनही दुकानदारास जर का दहा टक्के नफा होत असेल तर त्या वस्तूची खरेदीची किंमत किती? प्रश्न सोडवायचा कसा? दोन हजार दोनशे रुपये ही लेकरांनो आहे छापील किंमत. ओके, या गणिताला सूत्राच्या साह्यानं सुद्धा सोडता येईल. या छापील किमतीवर हा दुकानदार पन्नास टक्के सूट देत आहे. ही सूट पन्नास टक्के मांडताना पन्नास छेदस्थानी शंभर अशा पद्धतीची मांडणी करा. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, बावीस गुणिला पन्नास हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवा. पाच दोन्ही दहाशे शून्य हातचाला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, अकराशे रुपये ही लेकरांनो काय सूट पन्नास टक्क्याप्रमाणे. मग आता त्या वस्तूची विक्री किंमत किती असा मनाशी प्रश्न करा. त्या वस्तूची विक्री किंमत प्रत्यक्षात किती? तर छापील किंमत किती आहे? बावीसशे वजा सूट अकराशे. आता ही वजाबाकी, याचा अर्थ अकराशे रुपये ही त्या वस्तूची विक्री किंमत आहे. याचा अर्थ अकराशे रुपये विक्री किंमत असताना त्याला दहा टक्के नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? विक्री किंमत दर्शवली असताना खरेदी किंमत काढायची कशी सर? हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा, लक्ष द्या. इथं आता विक्री किंमत सूट वजा जाता अकराशे सूत्र आहे याचं, याला सूत्र कोणतं सर? तर हे सूत्र तुमच्या माहितीसाठी विक्री किंमत हे काही महत्वाचे सूत्र पाठ करा, लिहून घ्या. याला गुणिला शंभर भागीला शंभर अधिक प्रत्यक्ष व्यवहारात झालेला शेकडा नफा हे सूत्र आहे. या सूत्राच्या साह्यानं उत्तराप्रत जा. विक्री किंमत अकराशे गुणिला शंभर भागीला शंभर अधिक होणारा शेकडा नफा दहा. लक्ष द्या. आता लेकरांनो अकराशे अकराशे गुणीला शंभर छेदस्थानी ही बेरीज एकशे दहा, एकशे दहा एक एकशे दहा आणि त्यावर हे शून्य, म्हणजे हा भाग दहा न गेला असेल. इथं दहा उरले, परत इकडं शंभर उरले. आता एक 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 त्यावर हे तीन शून्य देऊन टाका. एक हजार रुपये ही प्रत्यक्षात त्या वस्तूची खरेदी किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.